नमस्कार, welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल. जे लोक फर्स्ट टाईम InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर फ्रेंड्स, आजचा ते व्हिडिओ तुम्ही कंप्लीट बघा. बाकीचे पण जे व्हिडिओज अवेलेबल आहेत InfoGodSwamiAai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGodSwamiAai चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग फ्रेंड्स, आपण आजच्या टॉपिककडे वळूयात. Stay tuned on InfoGodSwamiAai channel. आज आहे शनिवार, म्हणजेच आज शनिदेवांचा वार आहे. नवग्रहांमध्ये अत्यंत उच्च न्यायदेवतेचं जे स्थान लाभलेलं आहे ते श्री शनिदेवांना लाभलेलं आहे. हो, शनिदेव हे न्यायाधीश आहेत. शनिदेव हे कर्मफलदायी आणि दिशादर्शक, मार्गदर्शक आहेत. आपल्या कर्मानुसार ते आपल्याला फळ देत असतात व क्षणे क्षणे, म्हणूनच शनी असं अत्यंत मंदगतीने ते आपल्याला फळ देत असतात. जर आपल्या जन्मपत्रिकेमध्ये शनिग्रह हा दूषित असेल किंवा शनिग्रह अशा ठिकाणी विराजमान आहे जे जन्मपत्रिकेतील घर हे अत्यंत लाभाचं आहे, जसं की पाचवं स्थान आहे, सप्तम स्थान आहे किंवा दहावं स्थान आहे आपलं कर्मस्थान, तिथे शनिदेव विराजमान असतील तर ते आपल्याला बाधक ठरू शकतात. आपल्या जन्मपत्रिकेमध्ये ते कुठल्या स्थानी विराजमान आहेत तसं ते फळ देतात. परंतु जन्मपत्रिकेतलं पाचवं, सप्तम आणि दहावं स्थान हे अत्यंत उपयुक्त आणि आपल्या जीवनाला दिशा देणारं असं स्थान असतं. परंतु तिथेच जर शनिदेव हे विराजमान झाले आणि ते किती डिग्रीजवर आहेत त्यानुसार ते आपल्याला फळ देतात, तर त्या घराचं जे फळ आहे ते आपल्याला अत्यंत मंदगतीने स्लोली स्लोली मिळतं किंवा समटाईम्स ते खूप बाधित मिळतं. फक्त तिथे जर कुठल्या चांगल्या ग्रहाची उपस्थिती असेल, शनींबरोबर गुरु हे ते, तरच चांगलं फळ मिळण्याची शक्यता असते. पण शनींबरोबर अजून कुठला दूषित ग्रह तिथं असेल, राहू, केतू किंवा शनिदेवांचे पिता सूर्य असतील तरी शनी आणि सूर्य हे एकमेकांशी फार पटवून घेत नाही आणि सूर्य शनी युती पण फार उपयुक्त मानली जात नाही, तर आपल्याला त्या घराचं फळ फार मिळत नाही. तर असे हे शनिदेव जे क्षणे क्षणे आहेत, मंदगतीने चालणारे आहेत, ते न्यायदेवता आहेत, ते कर्मफलदायी दिशादर्शक मार्गदर्शक आहेत. त्यांची उपासना जर आपण केली तर नक्कीच ते हळूहळू शनै शनै आपल्याला फळ देतात.
तर शनिवारी शनींची उपासना ही केली जाते, मंगळवारी जरी केली तरी पण चालते. तर ज्यांना साडेसाती चालू आहे, शनी ढय्या चालू आहे, म्हणजे शनी अडीचकी चालू आहे किंवा पत्रिकेमधला शनिग्रह हा दूषित आहे, जन्मपत्रिकेमध्ये शनी हा अशा ठिकाणी आहे की ज्याने आपली पत्रिका बाधित झालेली आहे, दोष निर्माण झालेला आहे, त्यांनी शनिवारी आणि मंगळवारी शनिदेवांच्या विशेष उपासना करायच्या असतात. आत्तापर्यंत आपल्या InfoGodSwamiAai या चॅनलवर आपण वेगवेगळ्या उपासना बघितलेल्या आहेत, शनींची देखील बघितलेले आहे. आजची अशीच एक उपासना आहे शनिदेवांना कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, शांत करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शनींना जर आपल्याला शांत करायचं आहे, शनींना प्रसन्न करायचे आहे, तर श्री हनुमान, श्री मारुतेय किंवा श्री प्रभू रामांची आपण उपासना केली पाहिजे. श्री मारुतींचे जेवढे पण भक्त आहेत किंवा प्रभू रामांचे जेवढे पण भक्त आहेत त्यांच्या भक्तांना शनिदेव बाधा करत नाहीत किंवा ते स्लोली त्यांना संकटातून बाहेर काढतात आणि एक मार्ग तयार करून देतात, मार्गदर्शन करतात शनिदेव. तर शनी जर आपल्याला खूपच पीडित झालेला आहे आपल्या जीवनामध्ये, आपल्या जन्मपत्रिकेमध्ये, साडेसातीमध्ये, शनी अडीचकीमध्ये, शनी ढय्यामध्ये, तर आपल्याला इवन शनी महादशा, शनी अंतर्दशा जरी चालू असेल तरी पण आपल्याला मारुती रायांना शरण जायचे, प्रभू रामांना शरण जायचे आणि मारुतींच्या विशेष उपासना करायच्या. जसे की श्री हनुमान चाळीसा पठण आहे, मारुती स्तोत्र आहे, बजरंग बाण आहे, सुंदरकांड आहे किंवा श्री प्रभू रामांची रामरक्षा आहे, ती आपल्याला पठण करायची आहे. असंच एक अत्यंत प्रभावी, अत्यंत शांत पण अत्यंत फलदायी, तातकाळ फळ देणारं असं एक संकटमोचन हनुमानाष्टक आज आपण शिकणार आहोत. हो, हे जे हनुमानाष्टक आहे हे अत्यंत प्रभावी असं स्तोत्र आहे व शनींना शीघ्र शांत करणारं असं हे स्तोत्र आहे. जर आपल्याला शनीची साडेसाती, शनी अडीचकी चालू आहे, म्हणजे शनी ढय्या चालू आहे, शनी महादशा चालू आहे, शनी अंतर्दशा चालू आहे किंवा आपल्या जन्मपत्रिकेतला शनी हा दूषित आहे, कामं अडलेली आहेत, आपण त्रासामध्ये अडकलोय, शारीरिक मानसिक त्रासात अडकलोय, वारंवार आपलं काम आपण 99% जवळ जातो, होत नाही, ते अडतं 1%वरून, वारंवार आपण त्याच त्याच सिच्युएशनमध्ये अडकतोय, तर आपल्याला श्री मारुतींना शरण जायचं आहे. कारण हे शनी पीडित असल्यामुळेच होणारे आपल्या जीवनावरती वाईट परिणाम आहेत. तर वाईट परिणाम, दोष, निगेटिव्ह इफेक्ट्स, मॅलेफिक इफेक्ट्स जर आपल्याला काढून टाकायचे, जर आपल्या जीवनातली पीडा काढून टाकायचे, संकटातून बाहेर यायचे, शारीरिक मानसिक ताणातून, शारीरिक मानसिक व्याधीतून, शारीरिक मानसिक पीडेतून बाहेर यायचे, तर आपल्याला मारुती रायांना आणि प्रभू रामांना आपण प्रसन्न करून घेतलं पाहिजे, त्यांच्या चरणी आपण शरणागती केली पाहिजे.
तर संकटमोचन हनुमान अष्टक जे आहे ते अत्यंत प्रभावी आहे. ह्याचं पठण तुम्ही शनिवारी करायचे जीवनामध्ये, सकाळी किंवा संध्याकाळी, आयुष्यभर केले तर खूपच चांगले. साडेसाती चालू आहे तर पूर्ण 7.5 वर्ष तुम्ही वाचायचे. शनी ढय्यामध्ये पण 2.5 वर्ष वाचायचे. दर मंगळवारी वाचू शकता, दर शनिवारी वाचू शकता, नॉर्मली एकदा वाचू शकता शनिवारी किंवा मंगळवारी वारी, किंवा तुम्ही त्याचा संकल्प करू शकता की 5 मंगळवार, 5 शनिवार किंवा 21 मंगळवार, 21 शनिवार मी किंवा वर्षभर किंवा आयुष्यभर वाचेल, पूर्ण साडेसातीत वाचेल, पूर्ण शनिढय्यामध्ये वाचेल, असं तुम्ही ठरवायचे. तशी प्रार्थना करायची शनी मारुतींना, प्रभू रामांना, श्री गणेशाला व संकटमोचन हनुमान अष्टक तुम्ही 1 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा वाचू शकता. खूपच वेळ असेल तुमच्याकडे शनिवारी तर 108 वेळा तुम्ही हे वाचत राहा. तुम्हाला ह्याचे अत्यंत प्रभावी शीघ्र असे फळ मिळतात आणि ज्या कुठल्या पीडेत संकटात तुम्ही अडकलाय त्यातून बाहेर पडल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. मारुतींच्या जर चरणी आपण लागलो तर शनी आपल्याला पीडा करत नाही, शनी आपल्यावर प्रसन्न होतात आणि जर कोणत्याही तरी पण संकटात आपण असेल तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील शनिदेव आणि मारुती हे आपल्याला मिळून देत असतात. तर चला मग आज आपण ऐकूयात संकटमोचन हनुमानाष्टक. जर तुम्हाला वाचायला वेळ नसेल शनिवारी मंगळवारी हे हनुमानाष्टक, तर तुम्ही आपल्या InfoGodSwamiAai चॅनलवरती फक्त ऐकू शकता. तर मग चला आपण पठन करूया संकटमोचन हनुमानाष्टक. श्री गणेशाय नमः, श्री प्रभु रामाय नमः, श्री मारुतेय नमः. संकटमोचन हनुमानाष्टक. बाल समय रवि भक्ष लियो तब तिन्हु लोक भय अंधियारो, ताहि सो त्रास भय जग को यह संकट काहू सो जात न टारो. देवन आनी करी विनती तब छाड़ी दियो रवि कष्ट निवारो. जो नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो. बाल की त्रास कपीस बैसे गिर जात महाप्रभु पंथ निहारो. चौकी महामुनि साप दियो तब चाहिए कौन विचार विचार. कई द्विज रूप लिवाय महाप्रभु सो तुम दास के शोक निवारो. अंगद के संग लेन गए सिय खोज कपि से बने उचारो. जीवत ना बचिहो हम सोजू बिना सुधि लाई हा पगुधार. हेरी थके तट सिंधु सबे तब लाय सिया सुधि प्राण उबार. रावण त्रास दई सिय को सब राक्षसी को कहि शोक निवारो. ताहि समय हनुमान महाप्रभु जाय महारज निचर मारो. चाहत सिय अशोक सो आगिसु दई प्रभु मुद्रिका शोक निवारो. बाण लगायो उर लक्ष्मण के तब प्राण तजे सुत रावण मारो. लय गृह वैद्य सुशेषन समेत तबै गिरि द्रोण सुबिर उबारो. आनि सजीवन हाथ दई तब लक्ष्मण के तुम प्राण उबारो. रावण जुध अजान कियो तब नाग की फास सबे सिर डारो. श्री रघुनाथ समेत सबे दल मोह भयो यह संकट भारो. आनि खगेश तबई हनुमान जु बंधन काटि सुत्रास निवारो. बंधु समेत जबि अहि रावण ले रघुनाथ पताल सिधारो. देवहि पूजी भली विधि सो बलि देव सबे मिलि मंत्र विचारो. जाय सहाय भयो तबीहि अहि रावण सैन्य समेत सहारो. काय किय बड़ देवन के तुम बीर महाप्रभु देखि विचार. कौन सो संकट मोर गरीब को जो तुम सो नहीं जानत हेटा. बेगी हरो हनुमान महाप्रभु जो कछु संकट होय हमार. दोहा. लाल देहि लाली लसे अरु धरी लाल लंगूर. वज्र देह दानव दलन जय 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 कपिसूर. पवन सुत हनुमान की जय. महावीर बजरंग बली की जय. तर अशा प्रकारे आत्ताच आपण श्री हनुमान अष्टक, संकटमोचन हनुमान अष्टक पठन केलं, जे अत्यंत प्रभावी आहे. आणि हे पठन करत असताना किंवा ऐकत असताना तुमच्या असं लक्षात येईल की यामध्ये श्री मारुतींच्या बाललीला आणि मोठे होईपर्यंतच्या अनेक आघात लीलांचं वर्णन केले की कसं लहानपणापासून त्यांच्यावर संकटं आली किंवा आणली गेली काही कपटी लोकांनी, आणि कसं त्यांनी हुशारीने प्रभू रामांची उपासना करत करत भक्ती करत सगळ्या संकटांना पळवून लावलं मारुतीरायांनी. तसंच आपण जर त्यांच्या चरणी शरण गेलो मारुतीरायांच्या, तर आपल्या पण जीवनात कितीही कठीण संकट असो ते पळवून लावतात. शनीने दिलेली पण पीडा असो, शारीरिक मानसिक व्याधी असो, जॉबचा प्रॉब्लेम असो, पैशांचा प्रॉब्लेम असो, बिझनेसचा प्रॉब्लेम असो, कर्जात अडकलेला असो, शारीरिक मानसिक त्रास असो, घरातला गृहकलेश असो, बाहेर कुणी त्रास देत असेल, बाहेरच्या कटकटी असो, बाहेरचे भूतबाधा असो, कोणत्याही प्रॉब्लेममध्ये जे आपण सांगू शकत नाही इतरांना, पण आपण त्यातनं सफर होतोय, आपण स्ट्रगल करतोय, आपण काही ना काही फेस करतोय, वाईट टाईम बॅड टाईम, तर त्यातून मारुती आपल्याला बाहेर काढतातच. त्यामुळं साडेसाती शनी ढय्या चालू आहे, महादशा शनीचे चालू आहे किंवा शनी दोष आहे पत्रिकेत, कोणतंही काम वेळेत होत नाही, कटकटी आहे, विलंब आहे, पीडा आहे, आपण असं वाटतं की आत्ता काम होईल पण होत नाहीये, तर मारुतीरायांना शरण जायचे, प्रभू रामांना शरण जायचे, शनींना प्रार्थना करायची की मारुतींचे हे श्री हनुमान अष्टक आपल्या चरणी रुजू करून घ्या आणि मला बाहेर काढा, आणि अशी नम्रपणे प्रार्थना करायची आहे. आणि त्यात हा आपण संकल्प करून हनुमान अष्टक पठण करायचे दर शनिवारी 11-21 वेळा, जमलं तर 108 वेळा, नाही तर दर शनिवारी एकदा तरी आपण हे पठण करायचे. जर तुम्हाला वाचायला वेळ नसेल तर आपल्या InfoGodSwamiAai चॅनलवरती तुम्ही शनिवारी एकदा वाचू शकता, मंगळवारी देखील वाचलं तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे आपण शनींना प्रसन्न करण्यासाठी मारुतीरायांचे श्री हनुमान चाळीसा, मारुती स्तोत्र आणि संकटमोचन हनुमानाष्टक पठण केलं पाहिजे. सुंदरकांड, बजरंग बाणचा जरी पाठ केला तरी देखील चालेल. तर आज आपण शिकलो श्री हनुमानाष्टक. I hope की तुम्ही नक्की हे वाचाल आणि मारुतींना, प्रभू रामांना आणि शनींना प्रसन्न करून घ्याल आणि तुमचं जीवन सुरळीत होईल, सगळ्या संकटातून तुम्ही बाहेर पडाल, सकारात्मकता मिळेल, तुम्हाला यशकीर्ती, समाधान मिळेल, आरोग्य मिळेल, असं मी शनींच्या मारुतींच्या चरणी प्रार्थना करते.
तर अशाच प्रकारे जर तुम्हाला कोणती माहिती हवी असेल प्रॉब्लेमविषयी, संकटातून बाहेर पडण्याविषयी किंवा प्रश्न असेल तर मला कमेंटद्वारे नक्की विचारा. सणावारांची माहिती हवी असेल किंवा कोणत्या स्तोत्र ग्रंथ उपासनेची माहिती हवी असेल तरी मला कमेंटद्वारे विचारा. आणि आपल्या InfoGodSwamiAai चॅनलची माहिती तुम्हाला आवडत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा चॅनल असेल, त्याचं प्रमोशन तुम्हाला करायचं असेल InfoGodSwamiAai चॅनलला, तर तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलची लिंक आणि चॅनलचं डिस्क्रिप्शन मला आपल्या कमेंटद्वारे नक्की पाठवा. तुमच्या चॅनलचं प्रमोशन InfoGodSwamiAai चॅनलवर मी नक्की करेल. तर आजचा कंटेंट आपण एंड करूयात. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now. Bye bye. धन्यवाद.